G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत तालुक्यातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा विमलताई अनारसे यांनी एकदम आक्रमक भूमिका घेतली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा पोलखोल केला. बांधकाम विभागाच्या कार्यालयास भेट देऊन त्यांनी विविध मागण्या देखील केल्या आहेत. पाहूया काय झाले नेमके.
आज सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तुम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं कोणकोणत्या मागण्या या ठिकाणी मांडल्यात किंवा काय काय केलं?
मी प्रहार संघटनेच्या वतीने ह्या पी डब्ल्यूमध्ये बऱ्याचशा मागण्या मागितल्या, त्यांना निवेदनं दिली, पण ह्या अधिकाऱ्यांना काही घाम येत नाही आणि ह्या अधिकारी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं हा त्रास सगळ्या जनतेलाच भोगावा लागतो. मग त्याच्यासाठी मी आज काही निवेदन घेऊन आलते, पण निवेदन स्वीकारायला सुद्धा इथं त्यांचा ऑफिसला माणूस राहत नाही. मग ही अधिकारी कशासाठी ठेवलेलं आहे? मग आज त्यांचा त्यांच्या त्या बोर्डावर मंगळवार ते गुरुवार दिवस दिलेला आहे. मग आज तिथं लेटर घ्यायलाच ती पाहिजे होतं ना अधिकारी. मग आता ती एक अधिकारी इथं राहू शकत नाही. मग ही काम करणार कोण? मग त्याच्यासाठी ही तक्रार झालीच पाहिजे. आणि ह्या रस्त्याचं काम करणार का नाही करणार ह्याची दखल कोण घेणार, ह्याचं उत्तर मला प्रहार संघटनेच्या वतीने लगेच पाहिजे.
आज तुम्ही काय काय मागण्या केल्या, काय निवेदन दिले, कोणत्या कोणत्या रस्त्याचं निवेदन?
आज आज निवेदन म्या कर्जत तालुक्यातलं मूळ गावातलं, इथं गावातला सुद्धा रस्ता एकदम व्यवस्थित नाही. कर्जत करमाळा रस्ता आहे, सगळे खड्डे आहेत, लोकांना त्रास सहन करावा लागतोय. कुळध कर्जत कुळधरण रस्ता आहे, एकदम खड्डे आहेत, लोक त्याच्यात पडतेत, बेमार होतेत, काही त्यांना त्रास भोगावा लागतोय. मग हे असं रस्तं असल्यावर ह्या लोकांनी त्रास सहन भोगायचा कवर, त्याच्यासाठी मी निवेदन दिले.
तुम्ही काय मागणी केली?
ही रस्ता फक्त लवकर झाला पाहिजे,
दुरुस्त झाले.
हा दुरुस्त झालं पाहिजे.
आज काय रस्त्यांची अवस्था?
आज ह्या रस्त्याची इतकी अवस्था आहे की त्या रस्त्याने गेलं तर त्या लोकांना असं वाटतंय की तिथंच गाडी ठेवून माघारी यावं,
सगळे खड्डे वगैरे.
एवढं खड्डे येतं. मग असं रस्तं आपल्या तालुक्यात एवढं रस्तं खराब असल्यावर ही दुरुस्त करायचं काम ह्या अधिकाऱ्याचं आहे. मग ह्या अधिकाऱ्यांनी जर अंगावरच नाही घ्यायचं म्हणलं तर ही तक्रार मंत्रालयापोस्तोवर न्यावं लागेल.
तुम्ही काय वरिष्ठांकडे तक्रार करणार?
मी वरिष्ठांकडे सुद्धा तक्रार करणार आहे आणि ह्याच्यावर मी आंदोलन करू शकते.
अ, यापूर्वी काही निवेदन वगैरे दिलं का रस्त्यांचं?
ह्यापूर्वी ह्यापूर्वी बी मी या रस्त्यासाठी ह्या वाक
बरोबर.
ह्या वाकचौरे साहेबांना मी निवेदन दिलं होतं. ती म्हणले मी लगेच ब- खड्डे बुजून घेतो, लगेच रस्त्याची कामं चालू करतो. आता त्याला सहा महिने होऊन गेले. मग त्यांनी नुसती त्यात मुरुम भरला, मुरुम मुरुम भरून कुठं खड्ड्याची व्यवस्था होती का? त्याच्यावर वाहनं गेली की ते खड्डा हाय ते राहतोय पडून. मग त्याच्यासाठी ही तात्काळ रस्तं झालं पाहिजे आणि नाही झालं तर रस्त्यावर उतरून ह्या अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशी मी प्रहार संघटनेच्या वतीने राहणार आहे.
ते डस्ट लागते त्याला डस्ट.
माती वाही माती ही काय आहे? समाज ही सर्व बाजूची ही माती ही दिसतंय का?
अहो
हो, थांबा तुम्ही सर्व बाजूला. ही माती, ही माती आणि मातीत वाटोळ करता का तुम्ही?
हा ते ऐका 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 ऐका, ते खडी खडी लागतंय.
ही काय आहे बघा, ही दिसतंय काय? काय लय ही काय आहे?
करायचं की नाही करायचं सांगा. करायचं घ्या वाढून, बाजूला वाढून घ्या त्याला, जाऊ द्या.
आम्हाला ही मातीत वाटता का? मातीत मातीत सिमेंट वाटता का तुम्ही?
अहो ते जाऊ द्या, ते लागते तसं लागत तसं लागत तसं होत नाही मग ते.
अहो एक जीव जातो का इथून? अख्खा तालुका जातो इथून. काय होत नाही? खरी चांगली वापरता येत नाही बाई.
हा खडी खडी टिकत नसते, डस्ट लागते.
वाढवणार नाही तशी ही माती असली माती होय.
अहो डस्ट लागते त्याला.
अहो नसताय काही काय बोलता ना?
दिसतो ना येऊन बी इथं कोणी अधिकारी दिसतच नसेल तर हे ऑफिस कशासाठी ठेवलेलं आहे? बरं, त्यांचा वेळ पण दिलेला आहे गुरुवारचा आणि मंगळवारचा. मग त्या त्या टायमिंगला तरी इथं अधिकारी पाहिजेत ना. मग असं निवेदन जर घेऊन आलं, काय तक्रारी आल्या तर कुणाकडे द्यायच्या? बोलती मी इथं ऑफिसला आले तुमच्या आता. मग आता कधी येणार आहे तुम्ही ऑफिसला? मग हे रस्त्याचं काम आता तुम्ही मागच्या वेळेस मी निवेदन दिलं तेव्हा तुम्ही म्हणलात मी करून घेतो, बघतो. मग तुम्ही त्याच्यावर काय कारवाई केली, काय काम केलं? तुम्ही काहीच केलेलं नाही हो.
माती भरली काँक्रीट रस्त्यात,
आता तुम्हाला तिथल्या त्या ऐका नाही, तुम्ही आता इथल्या कर्जतच्या गावातला रस्ता तुम्हाला सांगितला व्यवस्थित करायचा, तुम्ही त्यात माती भरून ठेवली, नुसता खड्डा बुजून ठेवलाय.
काँक्रीट रस्त्यात माती भरतात.
असं असतं का? आता कर्ज कर्जत कुळधरण रस्ता आहे, कसा आहे तुम्ही बघताय ना येऊन जाऊन.
सर्व.
कर कर्जत करमाळा रस्ता आहे,
कर्जत कुळ धरणचे खड्डे भरले.
कुठे भरलेत?
कुठं भरले ताई खड्डे ती?
कर्जत करमाळा, कर्जत कुळ धरण म्हटलं, कर्जत कुळ धरण.
कर्जत कुळधरण रस्त्याचं खड्डे अजून भरलेलं नाहीत.
मोर
अहो मोर तर श्रीगोंद्यापर्यंत काय रस्ता आहे तो?
ट्रॅक्टर वाहत्या पेशंट.
ते नाही, ते काम आहे ते ते काम मंजूर आहे.
हा.
ते जे खड्डे होते ना, खड्ड्याचे जे आहेत ते भरले, ते जे काम मंजूर आहे ते नाही का, ते नाही का.
पाऊस पडला तोंडाला चढ कोणा पाऊस पडला तर
नाही, मग तुम्ही असं काम केलंय म्हणता, खड्डे भुसलेत म्हणता, मी करतोय म्हणता.
अहो ते त्या लांबीतलं काम मंजूर आहे, त्या लांबीतलं तिथं काम मंजूर आहे ना, तिथं खड्ड्याचं नाही ना, तिथं ते सेपरेट टेंडर आहे तिथं.
हा. अहो पण तुम्ही टेंडर, अहो टेंडर झालं तरी ते काम पूर्णच होत नसेल तर मग क काय मंजूर करून काय फायदा त्याचा? आता हे इथला कर्जत गावातलं काय आता किती ह्याच्यावर तर किती निधी दिलेला आहे बरं, मग तुम्ही असं खड्डं कशामुळे ठेवल्यात ती?
ते मी मध्ये यांनी भरलं, मी गेलो करून सोमवारी.
मग
नाही, तुम्ही मग असं खड्डं का मग ठेवल्यात? ह्याला काय निधी नाही का दिलेला
कोणते?
ह्या कर्जत मधला गावातला रस्ता?
गावातला
नाही, ते मध्ये पाऊस होता तेव्हा आपण मुरमानी भरलं ते जीएसटी.
अहो मुरमानी भरण्यासारखं आहेत का व? मुरमानी भरून कुठं ह्या लोकांना त्रास व्हायचा तेवढाच होतोय ना.
बरोबर, मी करून घेतो काम.
नाही आता आणि कर्जत, ही कर्जत करमाळा रोड आहे, इथं बी खड्डे काय तुम्ही बुजले म्हणले, बुजलेत का ती? या बरं, तुम्हाला उद्या घेऊन जाते मी करमाळ्याला.
मी कर्जत कुळ धरण म्हटलं, ते कर्जत करमाळा नाही.
हां.
कर्जत कुळधरण बी रस्ता तोच अवस्था आहे, कर्जत करमाळा रोड बी तीच अवस्था आहे आणि कर्जत गावातला पण तीच अवस्था आहे. म्हणून मी ऑफिसला आलते आता.
हम्म, हम्म.
मग तुम्हाला जर तुमच्या हातातल्याच काही गोष्टी नसत्या तर मला तशी लेखी देऊन टाका ना, मी बसते कुठं जायचंय तिथं बघते.
मी चालू करतो सोमवारपर्यंत.
असं नाही पाहिजे. तुमचं ऐकून घेतलं म्हणून तुम्ही काय आमचा काय फायदा घ्यायचा का? प्रामाणिकपणे तुम्हाला समयता दिली म्हणून तुम्ही काय आमचं काय एकदम येड्यातच काढायचं का? आमच्या निवेदनाला काय किंमतच ठेवायची नाही का?
तसं काही नाही, मी चालू करतो सोमवार सोमवारी आले ना
नगर नगर रस्ता.
अहो तुम्ही सोमवारी नाही, सोमवारी तुम्ही या, तुम्ही अजून काय करा नका करू, पण तुम्ही काहीतरी काहीतरी असं ह्या टेबलवर बसल्यावर कामच केलं पाहिजे ना हो. असं नाही केलं पाहिजे की तुम्ही आता ह्याला निधी नाही, ह्याला आता मंजुरी नाही, ह्यो रस्ता मी करू शकत नाही. तुम्ही तसं असेल तर मला लेखी देऊन टाका ना.
मी सोमवारी आल्यावर पण समक्ष चर्चा करतो.
आणि ही रस्ता कधी चालू करणार मला तसंच पत्र द्या, मी निवेदन आणलंय इथं आज.
येतो ना सोमवारी आल्यावर, त्याच्यातच चालू करतो मी.
तुम्ही मागच्या वेळेस पण असंच मोकळं आश्वासन दिलं आणि काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे मी आता निवेदन देत असते आणि तुमचं काम होणार आहे का नाही होणार आहे मला फक्त लेखी उत्तर पाहिजे आता लगेच.
ठीक आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.